बघा, एक जलतरणपटू काही अंतर प्रवाहाच्या दिशेने चार तासात पूर्ण करतो व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेच अंतर तो पाच तासात पूर्ण करतो. जर प्रवाहाचा वेग दोन किलोमीटर प्रति तास असेल तर त्या व्यक्तीनं केलेला एकूण प्रवास किती? म्हणजे व्यक्तीनं केलेला एकूण प्रवास म्हणजे हे जर समजा ए टू बी अंतर असेल तर जाताना केलेला आणि परत येताना केलेला हा एकूण प्रवास किती, असं या दोघांचं एकूण प्रवास. आता प्रश्नामध्ये काही खास खळगे दर्शवलेले असतात. प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग दर्शवला, खानाखुणा लक्षात घ्या, प्रवाहाचा वेग दर्शवला दोन किलोमीटर प्रति तास. आणि दुसरं एक प्रेरक सूचक म्हणजे आमचे ऑप्शन असतात. तुमच्या ऑप्शनमध्ये एखाद्या वेळेस तुम्ही ऑप्शनसह प्रश्न विचारा अशी विनंती करतो, पण तुमच्या ऑप्शनमध्ये एकशे साठ किलोमीटर हा एक पर्याय असेल लेकरांनो. मी काय असं अतिशयोक्ती अभिमान म्हणून बोलत नाही लेकरांनो, पण गुरुजीच्या परीक्षा नको. गुरुजीले प्रश्न येते का बघू, गुरुजी पर्याय असे पाठवा, मी असं म्हणत नाही. निंदा, द्वेष, स्तुती, औदार्य, संयम मानवी मनाचे हे नैसर्गिक गुणधर्म असतात, मला ते स्वीकारार्ह आहे. परंतु पर्यायासह प्रश्न विचारला तर काय बिघडलं? हा एक माझा दयापूर्ण अंतःकरणानं नम्र विनंतीचा भाव. प्रश्न पर्यायासह विचारेल. तुमच्या पर्यायामध्ये एकशे साठ किलोमीटर हे उत्तर असेल आणि हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे. म्हणजे ज्या त्यानं जाताना कापलेलं अंतर ऐंशी किलोमीटर, त्यानं येताना कापलेलं अंतर ऐंशी किलोमीटर. आता त्याला जाताना एक्स अधिक वाय चार तास लागले. लेकरांनो लक्ष द्या, किती तास लागले? चार तास लागले. ही मांडणी एकूण अंतर भागीला चार असं जेव्हा करू तेव्हा त्याचा जाताना वेग सापडतो वीस किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या.
याच्यामध्ये या वीस किलोमीटरमध्ये दोन किलोमीटर प्रति तास हा लेकरांनो या वायचा म्हणजे प्रवाहाचा वेग आहे. लक्षात. मग अर्थात यक्स म्हणजे काय तर अठरा किलोमीटर प्रति तास. त्याचा स्वतःचा वेग अठरा किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग त्यातमध्ये दोन किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने जेव्हा प्रवास होतो तेव्हा प्रवाहाचा वेग हा त्या नावाड्याला म्हणा, नावेला म्हणा, जहाजाला म्हणा किंवा जलतरणपटूला म्हणा मदत करत असतो. लक्षात, त्या संसाधनाचा वेग वाढवत असतो. म्हणून इथे एक्स अधिक वाय अशा पद्धतीचं समीकरण. किती तास लागले? चार तास, म्हणजे जाताना वेग वीस किलोमीटर प्रति तास. आता परत येताना जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढायचा त्यावेळेस यक्स वजा वाय, यक्स वजा वाय का मांडायचे इथं? तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला अडथळा बनत असतो, नावेच्या प्रस्तुत वेगाला, मूळ वेगाला मंदावत असतो. अडथळा बनवणे म्हणजे त्या नावेचा वेग मंदावतो, लक्षात, जड जाते त्याला प्रवास करणे. एक लक्षात, प्रवाहाच्या विरुद्ध प्रवास करणं म्हणजे एखाद्या चढावर जसं आम्ही तत्पर आहे गती. मग आता इथं यक्स वजा वाय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेच अंतर कापण्यासाठी नावेला पाच तास लागतात. अर्थात इथं प्रवाहाविरुद्धचा वेग येतो सोळा किलोमीटर प्रति तास. हे सोळा किलोमीटर का आले? तर त्याचा जो वेग आहे यक्स अठरा किलोमीटर प्रति तास, या यक्स वजा वाय, यक्स म्हणजे अठरा आहे आणि या प्रवाहाचा वेग आहे दोन, म्हणजे काय सोळा किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ प्रवाहाच्या दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मंदावत असतो, नावेच्या वेगासाठी अडथळा बनत असतो. म्हणून इथं वजा स्वरूपात असतो तो प्रवाहाचा वेग. बघा इथं सोळा किलोमीटर प्रति तास हा म्हणजे पडताळा योग्य. काही प्रश्न बाय ऑप्शन शोधावे लागतात. बाय ऑप्शन एखाद्या वेळेस टोकाची तयारी असेल तर बाय ऑप्शन हा पर्याय योग्य ठरतो, का तर उत्तराची अचूकता, वेळेची बचत त्यामुळं साधल्या जात असते. प्रश्न त्या व्यक्तीनं केलेला एकूण प्रवास म्हणजे जाताना ऐंशी किलोमीटर, हे ऐंशी किलोमीटर, येताना ऐंशी किलोमीटर, एकंदरीत एकशे साठ किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका.
यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उदात्त हेतू उद्दिष्ट असं की लेकरांना यश मिळावं. आता विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका म्हणजेच विविध प्रश्न आले आणि ते प्रश्न असे तसे नाही, चॅलेंजिंग, आव्हानात्मक, कुठं प्रश्न संदिग्ध, डोक्याला वेड लावणारे प्रश्न. अशा जेव्हा टॉप क्वालिटी प्रश्नांचा तुम्ही जर सराव करता आणि ते प्रश्न जेव्हा आव्हानात्मक असे चिकित्सात्मक असे प्रश्न जेव्हा तुम्हाला सोपे वाटायला लागतात तेव्हा सहजच यश हे आपलंच आहे हा आत्मप्रत्यय आल्याशिवाय राहत नाही आणि हा प्रत्यय म्हणजेच तुम्हाला यश मिळणं होय. आणि ही अनुभूती, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा, फायदेच फायदे. लक्ष द्या, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. प्रवाहाचा वेग तसेच बोट प्रवाह या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.